आता हे जे प्रश्न आपण विचारले त्याची चर्चा टीव्हीच्या प्रोग्राममध्ये करता येत नाही, पण पक्षांतर्गत जे महत्त्वाचे फोरम्स आहेत, central working committee, state working committee, असे जे संघटनात्मक काम करणारे हे आहेत, तिथेही चर्चा होऊ शकते. आता EVMचा रोल हा गेल्या 5-6 वर्षापासूनच चालू आहे, त्याची चर्चा चालू आहे आणि अनेकांनी EVM सोडून आता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी केली होती. म्हणजे केंद्रीय Congress नेत्यांनी पण केली होती आणि राज्यातल्या पक्षांनीही केलेली होती. आता Congress चा एवढा पराभव ही पक्ष कार्यकर्त्यांमध्ये निराशेची चाहूल असण्याची शक्यता आहे, पण त्याचं काही भांडवल करण्याचं कारण नाही. मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे Congress च्या संघटनात्मक स्थितीबद्दल चर्चा करून नव्यानं त्या सगळ्याची संरचना करण्याची आवश्यकता आहे आणि ती Congress पक्ष करेल.